जांभेकरवाडी तालुका पाटण येथे शिवलिंग नरसिंह सरस्वती शाळीग्राम पादुका प्राण प्रतिष्ठापना व कलशरोहण समारंभ उत्साहात संपन्न. श्री क्षेत्र जांभेकरवाडी तालुका पाटण येथे दिनांक एकवीस डिसेंबर रोजी शिवलिंग नरसिंह सरस्वती शाळीग्राम पादुका प्राण प्रतिष्ठापना व कलशरोहण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी विविध धारिक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. निळकंठ आदिश्वर शिवाचार्य स्वामी धारेश्वर यांच्या शुभ हस्ते शिवलिंग शाळीग्राम पादुका प्राण प्रतिष्ठापना व कलशरोहण कार्यक्रम संपन्न झाला. या दिवशी सकाळी होम हवन झाले. तदनंतर कलशरोहण कार्यक्रम संपन्न झाल्यावर उपस्थित भाविकांना दर्शन घेतले व तदनंतर हळदी कुंकी व ओटी भरण कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर महाप्रसादाचा लाभ घेतला. दुपारी दोन ते चारच्या दरम्यान परिसरातील भजनी मंडळाने भजनाचा कार्यक्रम केला. तदनंतर प्रवचन, नामस्मरण, रात्री साडेआठ वाजता कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या कार्यक्रमास जांभेकरवाडी परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS प्रतिनिधी विजय कदम, पाटण.